नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 21 ऑगस्ट दररोज आपण 20 प्रश्न पाहत असतो सर्व सकाळी 6:30 वाजता आणि प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मदत करावी. या अनुषंगाने मी चालू घडामोडी हा उपक्रम सुरू केला आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होऊ शकते. ठीक आहे, कालचा पहिला प्रश्न होता, कालचा प्रश्न होता रोहित कृष्णा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? तर तो 89वा ग्रँडमास्टर बनलेला आहे. आणि दिव्या देशमुख जर पाहायला गेला आपण, त्या 88व्या ग्रँडमास्टर आहे. ठीक आहे, त्या नागपूरच्या आहेत, हे तमिळनाडूच्या आहेत, लक्षात ठेवा. पुढं पहिला प्रश्न आजचा, कार्लोस अल्कराजने कितवे सन सिटी ओपन 2025चे विजेतेपद जिंकले आहे? तर मित्र हो, अल्कराजने तर पाहायला गेलं तर पहिलंच त्याचं सन सिटी ओपन विजेतेपद आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. विजेता स्पॅनिश टेनिसपटू कार्लोस अल्कराजने त्याचे पहिले सन सिटी ओपन विजेतेपद जिंकले. विजयाचे कारण अंतिम सामन्यात त्याचा प्रतिस्पर्धी जॅनिक सिन्नरने दुखापतीमुळे सामन्यातून माघार घेतली, त्यामुळे अल्कराजला विजेते घोषित करण्यात आले. अल्कराजची कामगिरी 25 मधील त्याचे सहावे विजेतेपद आहे. या कारकिर्दीत 22वी टूर लेवल ट्रॉफी आहे. 8वा ATP masters खिताब आहे, जो नोवाक जोकोविच वगळता इतर कोणत्याही सक्रिय खेळाडूपेक्षा सर्वाधिक आहे. सिन्नरची माघार घेण्याचे मूळ कारण काय मित्रांनो, त्याला उष्णतेमुळे सिन्नरला अस्वस्थ वाटत होते आणि त्यामुळे तो सेटमध्ये तो 0-5 पिछाडीवर होता, त्यासाठी त्याने माघार घेतली, लक्षात ठेवा. आणि कोण जिंकलं मित्र हो, पाहायला गेलं तर कार्लोस अल्कराजने जिंकलेलं आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, चल आपण पाहतो दुसरा प्रश्न, ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झालेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, तर वयाच्या 91 वर्षी निधन झाले. ठीक आहे, हवाई दल आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या अधिकारी म्हणून काम केले आणि करिअरची सुरुवात त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी अभिनय क्षेत्रात केली, म्हणजे वयाच्या 50 वर्षी सुरुवात केली, लक्षात ठेवा. ठीक आहे, योगदान 40 वर्षाच्या कारकिर्दीत 200 अधिक चित्रपट, अनेक मालिकांमध्ये काम. प्रसिद्ध भूमिका हिंदी चित्रपट 3 इडियट्स, प्रोफेसर, लगान, सारांश, मुन्नाभाई MBBS, Marathi मालिका वादळवाट, माझा होशील ना, लोकप्रिय संवाद 3 इडियट्समधील कहना क्या चाहते हो हे त्यांचे प्रत्येक संवाद होते. ठीक आहे, तिसरा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अधिकृत पत्रव्यवहारात हरिजन हा शब्द वापरण्यास बंदी घातली आहे? तर ते ओडिशा राज्य आहे, लक्षात ठेवा. ओडिशा सरकारने 12 ऑगस्ट पासून अधिकृत पत्रव्यवहार, कागदपत्रे, नोंदीमध्ये हरिजन हा शब्द वापरण्यास बंदी घातली आहे. त्याऐवजी शेड्यूल कास्ट आणि अनुसूचित जाती हे शब्द वापरणे बंधनकारक केलेले आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, रेटिंग एजन्सी S&P ग्लोबलने 18 वर्षाच्या अंतरानंतर भारताचे सार्वभौम रेटिंग कितीपर्यंत वाढवले आहे? तर मित्र हो, लक्षात ठेवा, BBB पर्यंत वाढवलेले आहे. आपल्याला पॉईंट माहितीचे लक्षात ठेवा. S&P global है ना, या आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सीने 18 वर्षाच्या अंतरानंतर भारताचे सार्वभौम क्रेडिट रेटिंग BBB- वरून BBB+ पर्यंत अपडेट केले आहे. हे अपडेट मजबूत आर्थिक वाढ, वित्तीय शिस्त, राजकोषीय एकत्रीकरण आणि सुधारित गुंतवणूक वातावरणामुळे करण्यात आले आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्त्वाचा आहे मित्र हो, 18 वर्षांत झालेला आहे. पाचवा प्रश्न, गेंड्याची शिकार रोखण्यासाठी अलीकडे ऑपरेशन फाल्कन कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर आसाम राज्याने ते सुरू केलेलं आहे. गेंड्याची शिकार थांबवण्यासाठी आसाम सरकारने ऑपरेशन फाल्कन सुरू केले आहे. या मोहिमेत राज्यातील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान व इतर संरक्षित क्षेत्रामध्ये ड्रोन, नाईट विजन कॅमेरे व विशेष पथकांचा वापर करून गेंड्यांचे संरक्षण करण्यात येत आहे. ठीक आहे, ऑपरेशन फाल्कन हे गेंड्यांचा शिकार रोखण्यासाठी आहे, आसाम राज्याने सुरू केलेलं आहे. सहावा प्रश्न, कोणत्या देशाने इंटरनेट ऑफ थिंग्स कम्युनिकेशनसाठी 11 GSATCOM उपग्रह प्रक्षेपित केले आहे? तर ते चीन देशाने केलेलं आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. चीनने जीसकॉम जेली कॉन्स्ट या उपग्रह मालिकेअंतर्गत इंटरनेट ऑफ थिंग्स कम्युनिकेशनसाठी 11 उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केले आहे. ठीक आहे, हे प्रक्षेपण शॅनडॉंग प्रांतात पाण्यावरून करण्यात आले असून ही जीसकॉम ही चौथी कक्षीय तैनाती आहे. ठीक आहे, बघा इंटरनेट ऑफ थिंग्स कम्युनिकेशनसाठी 11 जीसकॉम उपग्रह प्रक्षेपित केले तर कोणी केले? चीन देशाने केलेलं आहे. सातवा प्रश्न, the weight loss revolution, weight loss drugs and how to use them हे पुस्तक कोणी लॉन्च केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हे पुस्तक कोणी लॉन्च केलेले आहे? खूप सुंदर पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी हे पुस्तक लॉन्च केलेले आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, 15 ऑगस्ट 25 रोजी इस्रोने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला आहे? तर तो 56वा वर्ष दिवस साजरा केलेला आहे. इस्रोची स्थापना 1969 15 ऑगस्ट रोजी झाली. इस्रो उपग्रह प्रक्षेपण, अवकाश मोहिमा, तंत्रज्ञान संशोधन क्षेत्रात आघाडीवर आहे. इस्रो 14 जानेवारी 25 रोजी डॉक्टर V Narayanan यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून झाली. डिपार्टमेंट ऑफ स्पेस, भारत सरकार सेक्रेटरी DOS म्हणजे डिपार्टमेंट ऑफ स्पेस म्हणून केली आहे. ठीक आहे, ॲक्च्युली इस्रोचे अध्यक्ष निवड डिपार्टमेंट ऑफ स्पेस करतं, जे भारत सरकार आहे ते करतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, 14 जानेवारी 25 रोजी डॉक्टर V नारायणनची निवड झालेली आहे. आणि खासियत काय की 15 ऑगस्ट 25 रोजी या इस्रोला 56 वर्ष पूर्ण होत आहेत.
नववा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर पहिलं राज्य आहे पंजाब राज्य आहे. पंजाब हे भारतातील पहिले राज्य बनले आहे ज्याने आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन ड्रोन प्रणाली तैनात केली आहे. या प्रणालीच्या मदतीने सीमेपलीकडून होणारी शस्त्रसामग्री, अंमली पदार्थ, इतर घातक वस्तूंची तस्करी रोखणे सोपे होणार आहे. ही प्रणाली भारतीय सुरक्षा दलांसाठी मोठा बळकटीकरण ठरेल असंही सांगितलं जातं. दहावा प्रश्न, स्वातंत्र्य दिन 25 रोजी लाल किल्ल्यावरून घोषित राष्ट्रीय सुरक्षा अभियानाचे नाव काय आहे? जे घोषित केले त्याचं नाव काय आहे? मित्रो, असे प्रश्न पेपरला येतात, त्यासाठी प्रॉपरली आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. याचं नाव आहे सुदर्शन चक्र मिशन, हे त्याचं नाव आहे. स्वातंत्र्य दिन 25 रोजी लाल किल्ल्यावरून PM Narendra Modi यांनी सुदर्शन चक्र मिशन जाहीर केले. मोहिमेचा उद्देश भारतासाठी बहुस्तरीय आधुनिक राष्ट्रीय संरक्षण कवच निर्माण करणे. कवच सामरिक, नागरी, धार्मिक स्थळांना संभाव्य हल्ल्यापासून वाचवेल. आयर्न डोम सारखी प्रणाली पण भारतीय तंत्रज्ञानावर आधारित असेल. सुदर्शन चक्र मिशन सुरू केलेलं आहे कोणी? भारताने. पुढे 11वा, 2025 मध्ये जगातील सर्वात मौल्यवान फुटबॉल क्लब कोणता ठरला आहे? तर उत्तर आहे रिअल माद्रिद ठरलेला आहे. 12वा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे मानवयुक्त चंद्र लँडर लॅनो हिची पहिली चाचणी घेतली आहे? तर ऑब्विसली चीनने घेतलेली आहे. रिझर्व्ह बँकेकडून युनिव्हर्सल बँकिंग परवाना मिळणारी पहिली स्मॉल फायनान्स बँक कोणती? AU small finance bank आहे, लक्षात ठेवा. 14वा, बिहारमध्ये होणाऱ्या 12व्या पुरुष आशियाई हॉकी कपचा शुभंकर काय असणार आहे असं विचारलंय, तर चांद असणार आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 15वा, युक्रेन रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांची पहिली बैठक कुठे पार पडली? तर वॉशिंग्टन DC मध्ये पार पडलेली आहे. हे सुद्धा आपले, सॉरी मित्र हो, चुकून झाले, वॉशिंग्टन DC नव्हे तर अलास्का USA मध्ये पार पडलेली आहे. कुठं? अलास्का USA मध्ये. 16वा प्रश्न, ऑगस्ट 25 मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या कोणत्या जिल्ह्यात ढगफुटीमुळे 60हून अधिक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत? तर लक्षात ठेवा कुठे पडलेले आहेत असं विचारलंय, तर किश्तवार येथे मृत्युमुखी पडलेले आहेत. पुढे 17वा, कोणत्या राज्यात पुनोरा धाम येथील सीतेला समर्पित मंदिर बांधले जाणार आहे? तर ते बिहारमध्ये बांधले जाणार आहे. 18वा प्रश्न, फाळणी भयपट स्मृती दिन, लक्षात ठेवा पार्टिशन हॉरर्स है ना डे भारत सरकारने दरवर्षी कोणत्या वर्षापासून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? 2021 पासून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट 16वा, ठीक आहे, आपण प्रश्न पाहतो मित्रांनो, 18 झाला, ठीक आहे.
हा 19वा प्रश्न, भारतातील सर्वात तरुण फाईट मानांकित महिला बुद्धिबळपटू कोण बनली आहे? बघा मित्र, पॉईंट खूप मस्त आहे. फाईट मानांकित महिला बुद्धिबळपटू कोण बनली आहे? सर्वात तरुण विचारले आपल्याला, 88वा या ग्रँडमास्टर नाही विचारलं, तर आपल्याला विचारले सर्वात तरुण फाईट मानांकित महिला बुद्धिबळपटू कोण ठरल्या आहेत? भारताच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि विचारलेला प्रश्न आपल्याला खूप सुंदर आहे, तर उत्तर आहे अरिनी लोहाटी ठरलेल्या आहे. जमलिंग करणारा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि 20वा प्रश्न, असेल सर्वात लांब मालवाहू रेल्वेची चाचणी कोणत्या देशात यशस्वीरित्या पार पडली आहे? लांब पल्ला म्हटलं तर अशामध्ये आपला देश भारत देश आहे, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न, 15वे हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद 25 कोणत्या संघाने जिंकली आहे? ऑप्शन हरियाणा, झारखंड, पंजाब, ओडिशा. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कोण जिंकलेलं आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.